वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर विधानसभा निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत अनेक उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला. नवापूर विधानसभा मतदारसंघातून महायुतीकडून भरत माणिकराव गावित यांना उमेदवारी देण्यात आली होती, परंतु भरत माणिकराव गावित यांना देखील पराभवाचा सामना करावा लागला. भरत गावित यांचा दुसऱ्यांदा पराभव झाल्यानंतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या पदरात निराशा पाहायला मिळाली. नवापूर विधानसभा महायुती उमेदवार भरत माणिकराव गावित यांच्या पराभवाची वार्ता कळताच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधण्याची चर्चा शहरात जोर धरून आहे. महाराष्ट्र राज्यातील 6 विधान परिषद आमदार हे या निवडणुकीत निवडून आले. राज्यपाल नियुक्ती 5 असे एकूण 11 जागा विधान परिषद रिक्त आहेत. 11 विधान परिषद जागांमध्ये एक जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची असल्यामुळे सदरच्या जागेवर रिक्त जागेवर भरत माणिकराव गावित यांना विधान परिषद आमदार म्हणून वर्णी लागल्याची चर्चा शहरात सुरू आहे. भरत माणिकराव गावित व अनेक कार्यकर्त्यांसह उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मुंबई येथे भेट घेतल्याचे सोशल मीडियावर फोटो व्हायरल होत आहेत. महाराष्ट्र राज्याचा मंत्रिमंडळ विस्तारानंतर भरत माणिकराव गावित यांना विधान परिषद वर्णी लागल्याची चर्चा शहरात सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, नवापूर.